येत नाही तोपर्यंत सुख येत नाही. इथे आपण ती नाही काळजी करायची. पण पुस्तकातल्या ज्ञानाने सुखी व्हाल, अध्यात्म ज्ञानाने समाधानी व्हाल. दुसरं वाक्य, पुस्तकी ज्ञानाने समाज मानेल, अध्यात्म ज्ञानाने तुम्ही देव व्हाल. पुस्तकी ज्ञानाने तुम्ही एक जन्म सुखी व्हाल, अध्यात्म ज्ञानाने जन्म मृत्यूचा फेरा चुकवाल. हा, म्हणून दोन हजाराला अठराला ए साई उत्सवाच्या कार्यक्रमात आत्मराम पाटलांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमातलं पहिलं वाक्य, इंदुरीकरच्या कीर्तनातलं पहिलं वाक्य, तुम्हाला जी गोष्ट आवडते ती प्रामाणिकपणे करा, लक्ष्मी तुमच्या मागे येणार. पखवाज आवडतो, प्रॅक्टिस करा. गायन आवडतं, रियाज करा. कीर्तन आवडतं, अभ्यास करा. नोकरी चांगली लागायची का, अभ्यास करा. एम पी एस सीला दोनदा नापास झाला, पाच वेळा होऊ दे, काय फरक पडत नाही. नाराज होऊ नका, नाराज होऊ नका, सारखे प्रयत्न करा, एक दिवस यश राखीव आहे. होऊ द्या चार वेळा नापास, काय फरक पडत नाही, पाचव्यांदा व्हा, पण एक दिवस लाल दिवस मिळणार आहे. मग एम पी एस सी देऊन जर आपण तहसीलदार आणि कलेक्टर होत असेल तर अभ्यास करायला काय हरकत आहे? अभ्यास करायला काय हरकत आहे? फुकाट बापाची पेंड आहे का? अठ्ठेचाळीस टक्के मार्क पडले आणि तू मेडिकलला ऍडमिशन घ्यायला निघाला का? दात पाडून टाकले पाहिजे नालायका तुझे. आर्टला ऍडमिशन घे, गणपती बुडवाय काम येशील. काय करतो रे टोन घ्या तुझ्या मार्काला? सावध व्हा. कोण तुम्हाला पोलीस व्हायचंय का? व्यायाम करा. तीन इंच छाती कमी भरली, नाराज होऊ नको, व्यायाम कर. त्यानं गोवा खायला सुरुवात केली, नऊ इंच छाती आत गेली. एम पी एस सी द्या, यू पी एस सी द्या, नेट द्या, सेट द्या, पोलीस व्हा, तहसीलदार व्हा, महिला मंडळ, पुरं पोरं पोरी नीट ऐका. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात कष्ट करा, यश येणार. आता लोक म्हणतात मुली पुढे का गेल्या बा? कारण आहे त्याला. एक, मुलीच्या अभ्यासात एकाग्रता आहे. दोन, तिला कष्ट करण्याची तयारी आहे. आणि तीन तीन तिला परिस्थितीची जाण आहे, म्हणून मुलगी टपकन पुढे जाते. मुलीला दोन टक्के मार्क कमी पडले तर ती रडते. सहा विषय राहिले, हसत आला हसत. त्याला विचारलं का रे फॉर्म भरायचा ताणच नाही राहिला का? अख्खे गेले.
मुलीला अठ्याहत्तर पडले तर ती रडते, तिला ऐंशीची अपेक्षा होती. मला दोन्ही मुलं मा-, मुद्दे मांडायचे आहेत, मुलाचाही आणि मुलीचाही. पोरांनो तुम्ही व्यवसाय करा, काहीही करा, पण पोट भरायचं शिका. ए हा ए पोट भरायचं शिका. यावर महिला मंडळ तुमचं म्हणणं काय? या पोरांना आहे ना तुम्ही पसायदान शिकवा. आता या सगळ्या नोकरीवाल्यांच्या बायका आहेत, तुम्हाला काही काम नाही. पाणी हा भरतोय, दळण हा आणतोय, हा डबल नोकरीला आहे. ए पोरांनो पटकन सांगा मला, पाणी कोण भरतं? पप्पा. दळण कोण आणतं? पप्पा. येताना भाजी कोण आणतं? पप्पा. घरातले कपडे कोण टाकीतं? पप्पा. टी व्ही कोण लावितं? पप्पा. डोक्याखालची उशी कोण घेतं? पप्पा. सकाळी उठल्यावर कपड्याला घड्या कोण घालतं? पप्पाच. मग मम्मी काय मॉडेल आहे का घरात? ए तुम्ही यांना ए ए तुम्ही यांना पसायदान शिकवायचा. आणि पाया पडून सांगतो महिला मंडळाला, मुलगी मला आहे, ए मुलगी मला आहे, मुलगी तुम्हाला आहे, मुलगा मला आहे, मुलगा तुम्हाला आहे, मी तुमच्या मुलासारखा आहे. पाया पडतो महिला मंडळ, लहान मुलांना काही वयापर्यंत मोबाईलपासून दूर ठेवा, मोबाईलपासून दूर ठेवा. तुम्हाला वाटतं माझा पोरगा गेम करतो, गेम खेळत नाही तो, गेम करील तो. गेम्स आत्ता शिकतो तो गेम खेळतोय, आणि एक दिवस गेम करील तो. विनोद समजू नका, मातीला योग्य आकार दिला तरच त्यापासून योग्य मूर्ती तयार होते. पुढचं एक वाक्य ऐका महिला मंडळ, पुरुष मंडळी सगळं. कोटी रुपयाचं मंदिर आहे, कोटी रुपयाचं मंदिर आहे, पण त्याच्यात मूर्ती दहाच हजाराची आहे. लोक मंदिराच्या पाया नाही पडत, मूर्तीच्या पाया पडतात. देऊळ कोटीचं असून काय करता, लोक मूर्तीच्या पाया पडतात. याचं कारण सांगू तुम्हाला, मंदिराला मध्ये जेवढे दगड वापरलेत त्यात सगळ्यात जास्त घाव मूर्तीने सहन केलेत, आणि घाव सहन केले की देव पण येत असतं, हे ध्यानात ठेवा.
यांना पस ए यांना पसायदान शिकवा, यांना आरत्या शिकवा. मोबाईलमध्ये उद्यापासून सकाळी महिला मंडळ कुठून तरी हनुमान चालीसा घालून घ्या आणि सकाळी किचन पशी बसल्यावर पोरगं नाश्ता करीत असताना त्याला शाळेत जाण्याच्या टायमाला मोबाईलमध्ये हनुमान चालीसा लावून द्या, ती त्याच्या कानावर पडू द्या. तुम्ही माना नाही तर नका मानू, सगळ्याच गोष्टी पैशाने मिळतात असं नाही, त्याला आध्यात्मिक शक्ती लागतेच. तुम्हाला वाटतं आम्ही आमच्या मुलाला ट्युशन लावू शकतो? नाही लावू शकत. तुम्ही तुम्ही ट्युशन लावू शकता पण संस्कार घडू शकत नाही. यांना पसायदान शिकवा, यांना आरत्या शिकवा आणि यांना मोबाईलपासून दूर ठेवा. यांना चष्मे लागण्याचं कारण काय? काय चष्मे लागण्याचं कारण आहे? मोबाईल. काय कारण आहे? पहिलीच्या पोराला चष्मा लागायचं काय कारण आहे? ज्याने त्याने आईबापांना विचार नाही करतायत का आपण काय करतो? ही मुलं जर सारखी टीव्हीच पाहतात किंवा मोबाईलवर दीड दीड तास लहान आणि पोरं गेम खेळतात, दीड दीड तास. पागल झाले ना मोबाईलमुळे लोक पागल. काही पोरं गडी राहिली नाहीत, रेंज गेली त्यांची, रेंज, व्हायरस आला त्यांना, व्हायरस. ज्या गाडीतून उतरलं त्याच गाडीत चढलं परत ती. पाया पडून सांगतो, मोबाईल वापरू नये ह्या मताचा मी नाही, पण मोबाईल ही गरज आहे, आवड नाही. वेळेपुरता वापरा, वेळेपुरता वापरा, पण बुद्धी भ्रष्ट होईल असा वापरू नका. सरळ बसायला आणाले पोरं पटकन, बैठे बैठे सावधान, रिलॅक्स. आणि आता आपल्याला याच्यातलं ज्ञान सापडायचंय, बाहेरचं नाही. पटकन बोला आता लहान पोरं. माझ्या तोंडातून आता जेवढे शब्द बाहेर पडतील त्याला पहिलं अक्षर गो येईल. काय काय येईल? गो. किती वेळा येतं मोजायचं फक्त. सावध करू सुरुवात. सावध. गावाचं नाव गोकुळ, मित्राचं नाव गोपाळ, मैत्रीचं नाव गोपिका, धनाचं नाव गोधन, रसाचं नाव गोरस, औषधाचं नाव गोमित्र, गायाचा डोंगर गोवर्धन, गायाचा मूर्त गोरच त्यांचा देव गोविंद, तो आला गोकुळात. नापास, पुरा नापास. दहा करेक्ट. ऐका नीट आता, ऐका नीट. ए गावाचं नाव गोकुळ, मित्रांचं नाव गोपाळ, मैत्रींचं नाव गोपिका, धनाचं नाव गोधन, रसाचं नाव गोरस, औषधाचं नाव गोमूत्र, गाया चरायचा डोंगर गोवर्धन, गायाचा अर्थ मुहूर्त गोरज, त्यांचा देव गोविंद, तो आला ह्या गोकुळात. गो म्हणजे इंद्रिय आणि कुळ म्हणजे शरीर. ज्ञानानं याच्यातच देव होणं याचं नाव ज्ञान.
याचं नाव ज्ञान, याच्यातच ज्ञान, हेच देव होणं, याचंच नाव ज्ञान. लहान आले पोरं पटकान सावध. आणि आता माझं बोट जितक्या जोरात फिरल तितक्या जोरात तुम्ही आकडे ओळखायचे. ओळखाल? अरे हा म्हणा नाही तर नाही म्हणा. सावध सावध. शून्य, करेक्ट. आता नीट आहे का? शून्य, दहा झाले ना दहा. पहिले गो किती झाले ते? दहा. आता किती झाले? दहा. मायका आता दहा. एक ते दहा आकड्यात गाठ नसलेला आकडा कोणता? एक ते दहा आकड्यात गाठ नसलेला आकडा कोणता? आठ. पण एक आकडा आतल्या गाठीचा आहे सात, आणि एक आकडा वरच्या गाठीचा आहे नऊ. मग गावात तीन माणसं आहेत, काही आतल्या गाठीचे आहेत, काही वरच्या गाठीचे आहेत, काहींना गाठत नाही, आणि ज्यांना गाठ नाही त्यांना संत म्हणतात. फायनल.